हम्म कसा नको देखो तू त्याले लागेल का देख नाही आबा पहाड का पहिले आबा इकडे जागे किती वसा मत अण्णा बाजू जा तुम्ही.
मारा
अरे आबा करता पहिले ये सारा वाजते आबा बस लावो नाम जास्त देणे काय कभी बैल वसर जाएगा जब बोलना अपन.
काय
हाँ इतना डावे बाजू चलता बैल गाड़ी को दोनों तरफ चलता.
अर्ध सर्विस पुढे होई त्यांनी काय गोष्ट अर्धे सर्व्हिस नाही नवा बैल ना करेगा ना कोणता
नवा आबा तू नवान जोड तू राहिल्या तुम्ही लागे कोणता बैल जोड त्याले इथला गम क्या चाला मग
एक रुपयावर द्या ना पहिले बिंदास.
बस.
शिड्याची किती सांगायला किंमत?
त्याचे चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये का?
हा
पूर्ण आहे का दादाला?
हा पूर्ण झाला ते. हो हो
पूर्ण झालेला आहे का? ही जोडी आहे का?
नाही एक काय हा
एकट्याची किती सांगायला?
त्याचे सत्तावीस हजार.
त्याचे सत्तावीस हजार रुपये.
हो हा पूर्ण झाला आता पूर्ण झाला.
पूर्ण आहे दादाला? आता पूर्ण. आणि
हा एक काय ते सतरा हजार.
याची किती? याची सतरा हजार रुपये का?
हा
याच्यामधून पण कमी होईल.
मग फायनल पंधरा हजार ते.
याचे फायनल पंधरा हजार रुपये का?
हो पंधरा सर्व काम चालू हाकलून पैसे.
बरं. आकलून पैसे सर्व कामाला चालू आहे मित्रांनो.
हो
पंधरा हजार रुपये याचे फायनल होणार आहे. सतरा सांगायला किंमत आहे.
हो हो
ही जोडी आहे का? ही जोडीची किती किंमत?
यांचे बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार रुपये का?
हो
सांगायला बेचाळीस हे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हा हो व्यवहारात मग छत्तीस हजार.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, सध्या फक्त तुम्हाला छत्तीस हजार मध्ये जोड भेटणार आहे.
उसपट्या मारक्या पड्या तीन.
सर्व गॅरंटी.
हो तीन गोट
तर मित्रांनो मार्क्या बस हॉस्पिटल संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
तिन्ही बातांची गॅरंटी.
स्वतः मालक राहणार आहे मित्रांनो ती.
उसपट्या मारक्या पड्या.
बरोबर
हो आपल्याकडे कोणता पण बैल घ्या.
बरोबर.
हो
छत्तीसला फायनल होणार आहे काही.
हो छत्तीस ला हाकलून पैसे.
आकलून पैसे मित्रांनो.
हो हो
आणि हे हो
यांचे बेचाळीस हजार.
यांचे बेचाळीस हजार रुपये.
हा यांचे पण हाकलून पैसे.
यांचे पण आकलून पैसे आहे का?
हा उसपट्या मारक्या पड्या तीन गोष्टीची जबाबदारी.
सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी.
हो
आणि
यांचे बी पण बेचाळीस हजार.
म्हणजे बेचाळीस हजार रुपये.
हो.
फायनल किती लिहिली?
पस्तीस हजार.
फायनल पस्तीस हजार रुपयाला. तर मित्रांनो फक्त फायनल पस्तीस हजार रुपयाला होणार आहे जोड. जोडी वगैरे बघू शकता तुम्ही, जोडी आहे मित्रांनो. तर तुम्हाला मागून पुढून जोड्या दाखवून देतो. इथे जातोड्याचे व्यापारी मित्रांनो, नरडाण्यापासून त्यांचं दोन तीन किलोमीटर अंतरावरती गाव आहे. अशा तुमचा जर बजेट तुम्हाला जर बजेट रेंजच्या जोड्या घ्यायच्या असतील मित्रांनो तर मुस्ताक पटेल यांच्याशी संपर्क करू शकता. व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे. ज्यांना छोट्या जोड्या घ्यायच्या आहे मित्रांनो त्यांच्यासाठी खास करून या जोड्या तुम्हाला दाखवतोय. लहान लहान जोड्या आहे मित्रांनो, ज्यांचा बजेट जास्त नाही आहे, पस्तीस हजारपर्यंत बजेट आहे, पस्तीस छत्तीस हजारपर्यंत. तर या जोड्या आहे मित्रांनो छत्तीस हजारला आहे फायनल होणार आहे जोड. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर मुस्ताक पटेलचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, संपर्क करू शकता तुम्ही.